आपला फार वेळ घेणार नाही पण दोन गोष्टी निश्चितपणे सांगतो मागच्या काळात महायुतीचं सरकार असताना आम्ही ठरवलं होत आमचा मराठवाडा हा दुष्काळी मराठवाडा म्हणून ओळखला जातो आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता मराठवाड्याच्या या पिढीने या ठिकाणी दुष्काळ पाहिला पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही आणि त्याकरता वाहून जाणार पाणी समुद्रात जाणार पाणी हे या ठिकाणी आपल्याला आणायचं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो पन्नास टी एम सी पाणी वाहून जाणार हे गोद्यावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आणलेला आहे आणि लवकरच आम्ही हे पाणी आणण्याच्या प्रकल्पाला या ठिकाणी मान्यता देऊ पहिल्या टप्प्यात पन्नास टीएमसी पाणी या ठिकाणी आम्ही आणू आणि त्यानंतर अजून पाणी आणण्याचं काम आम्ही करू मला सांगताना आनंद वाटतो कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची घोषणा अनेक वेळा झाली या बीड जिल्ह्यामध्ये जे पाणी येणार होतं जे मराठवाड्याच्या हिश्शाचं पाणी होत पण ते पाणी कुठेतरी पळवून देण्यात आलं होतं महायुतीच्या सरकारने अकरा हजार सातशे सव्वीस कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि आता ते पाणी आपल्या आष्टी पर्यंत त्या ठिकाणी पोचत आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या हक्काचं पाणी मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपण पोचवतोय